महाआरोग्य शिबिर, दंतरोग, मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे अनेक सामाजिक उपक्रम डॉक्टर दत्ता मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्यात आले. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये डॉक्टर दत्ता मोरे यांचे महत्त्वाचे योगदान आहे. आम्ही जरांगे या चित्रपटाचे ते निर्माते आहेत. मुख्यतः शेतकऱ्यांविषयी त्यांची अत्यंत महत्त्वाची कामे नायगाव तालुक्यात आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भगवानराव पाटील आलेगावकर, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सुरेशदादा गायकवाड, आंबेडकर चळवळीचे नेते प्राध्यापक डी बी जांभरुणकर, शिवराज पाटील होटाळकर यांच्यासह अनेक दिग्गज नेते मंडळी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित होते.
तर भोसले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर माणूस एसीत राहणारा, पेशंटची तपासणी करून आपले खिसे भरणारा, त्याला काय घेणं देणं आहे गावाचं, शेतकऱ्याचं. पण डॉक्टर दत्ता मोरे यांचं एक वाक्य मला नेहमी आवडतं. ते म्हणतात, आपण फक्त ना नांदेडमध्ये त्या क्लिनिकमध्ये असलं कीच डॉक्टर, आणि त्या क्लिनिकच्या बाहेर निघालं की आपण शेतकरी, आपण सरपंच. आपण लोकांसाठी सातत्यानं रस्त्यावर यायचं, सातत्यानं भांडत राहायचं. म्हणजे माणूस कसा अफलातून असतो बघा. अष्टपैलू व्यक्तिमत्व कशाला म्हणतात? नुसतं डॉक्टर झालं, पेशंट तपासलं, आपल्या लेकरा बाळात आपल्या बायकोमध्ये खुश राहिले असता, मजात राहिला असता, पण माझ्या गावगड्यातल्या शेतकऱ्यासाठी, माय माऊलीसाठी आपण काही उत्तरदायित्व आहोत, आपण या मातीसाठी काहीतरी केलं पाहिजे, अशी भूमिका घेत घेत नुसतं डॉक्टर, शेतकरी, सरपंच न होता एका समाजाचा एक चित्रपट काढून समाजाचा आरक्षणाचा लढा कसा सुरू झालाय, अण्णासाहेब पाटील पासून ते आम्ही जरांगे, मनोज जरांगे पाटील पर्यंतचा इतिहास आपल्या चित्रपटातून मांडून आपली सगळी प्रॉपर्टी लोन करून समाजासाठी पिक्चर काढून सुद्धा एक वेगळं क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी उडी घेतलेली आहे. असे माणसं खऱ्या अर्थानं समाजानं जोपासलं जोपासलं पाहिजे. असे माणसं उगाच घडत नाहीत. काय घेणं देणं आहे हो कोणाला, आज कोण कोणाला बोलायला तयार नाही. पण अशा परिस्थितीमध्ये सुख सुविधा सोडून गावगाड्यातल्या लोकांसाठी, प्रश्नासाठी सातत्यानं लढणारं हे नेतृत्व नायगाव तालुक्यासह देवगावच्या लोकांनी जोपासलं पाहिजे, वाढलं पाहिजे. कारण आपण बघतोय आजकालचे लोक निवडून आलेले कुठं आहेत काय नाही पता नाही, अतिवृष्टी झाली कोण बोलायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये समाजाची जाणीव असणार, संवेदनशील व्यक्तिमत्व असणारे आमचे मित्र, आमचे सोयरे डॉक्टर दत्ता मोरे यांचं नेतृत्व आपण सगळ्यांनी जपावं. मी त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. जय हिंद, जय महाराष्ट्र.